बुजे नाचा सर्ण 七八个阿里山。 असं म्हणतात आजकालची पिढी आपल्या परंपरा पाळत नाही खरा प्रश्न वेगळाच आहे आपली संस्कृती आपले सण सं, आपला तो आनंद आपण कधी आपल्या मुलांना अनुभव दिला आपणच स्वतःला एकत्र कुटुंबापासून दूर केलं चार भिंतीत कोंडून ठेवलं मग त्या नात्यांचा ओलावा त्या गंधाचा अनुभव आपल्या लेकरांना कसा येणार कुठे गेल्या त्या घराच्या ओटीवरच्या तासन तास रंगणाऱ्या गप्पा आणि न मावळणारी बोलकी संध्याकाळ कुठे गेल्या त्या घरभर पसरलेल्या स्वादिष्ट फराळाच्या पंक्ती आणि सुगंधी आठवणी कुठे गेलं ते नात्यांसोबत नाचणं बागडणं आणि मनमुराद आनंदानं हसणं एकाच छताखाली वेगवेगळ्या ठिकाणी बसून रील्स स्क्रोल करण्याच्या जनरेशनमध्ये कुठे गेलं एकत्र बसून मोठ्या खोक्यासमोर हसणं खिदळणं हा नात्यांचा ओलावा पुन्हा जगा आपल्या रूढी परंपरा संस्कृती पुन्हा जपा कारण कुटुंब चौकोनी त्रिकोणी नाही तर वर्तुळासारखं असतं सारं सार काही सामावून घेणार दुरावा आला तरी पुन्हा जोडणार i